सारथी संस्थेमधील कामावर ajit pawar नाराज आहेत. पायऱ्यांवर पाणी साचत असल्यामुळे त्यांनी संताप व्यक्त केलेला आहे. पीडब्ल्यूडी अधिकाऱ्यांना त्यांनी झापलेला आहे. आताची महत्त्वाची बातमी, या आधी सुद्धा अनेकदा ajit pawar जेव्हा जेव्हा कुठल्याही ठिकाणी दौऱ्यावर जातात तेव्हा तिथली पाहणी करतात आणि त्यानंतर त्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या जातात, त्यांना अनेकदा झापलं सुद्धा जातं आणि तसाच प्रकार आज Pune मध्ये पुन्हा एकदा घडलेला आहे.
ग्रॅनाइटमध्ये पाणी मुरत नाही, ग्रॅनाइट पाणी घेतच नाही, तर तसं का झालं त्याची मला माहिती पाहिजे.
सारथी संस्थेमधल्या कामावर ajit pawar यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
कारण साहेब झालं ना, मगाशी दोन दोनदा मी नमस्कार केला आपल्याला. Please please sir, cooperate please. अहो पीडब्ल्यूडीचं कुठे आहे ग? पीडब्ल्यूडीचं पीडब्ल्यूडीचं एसीला किंवा कुणाला तरी सांगायचं आहे, हे इथं पाणी ग्रॅनाइटमध्ये पाणी मुरत नाही, ग्रॅनाइट पाणी घेतच नाही, तर तसं का झालं त्याची मला माहिती पाहिजे. कारण साहेब झालं ना, मगाशी दोन दोनदा मी नमस्कार केला आपल्याला.
Zee